अनंत कोटी ब्रह्मांड नायक परमपिता परमेश्वर भगवान श्रीकृष्ण परमात्मा प्रभुराम परमंगलमय परमपिता परमेश्वराच्या कृपा आशीर्वादाने, भगवंताच्या असीम कृपेने पवित्र पावन आपल्या एकुर्ली ग्रामामध्ये या ठिकाणी आयोजित स्वर्गवासी ब्रह्मलीन संभाजी तडस, स्वर्गवासी गयाबाई तडस, स्वर्गवासी आनंदरावजी तडस, स्वर्गवासी पुष्पाताई तडस यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा, या पवित्र पावन सोहळ्याचा आजचा हा पंचमदिन आणि पंचमदिनी कथेला प्रारंभ करण्याच्या पूर्वी उपस्थित सज्जन माता पिता, श्रोते मंडळी, भक्त मंडळी तसेच यजमान सर्वांच्या चरणी, श्री संत शंकर बाबा, सगळ्या भक्त मंडळींच्या चरणी एकदा पुनश्च साष्टांग दंडवत प्रणाम करून आजच्या दिव्य आणि मधुर कथेचा भाव श्रवण करूया. सज्जन हो, श्री शुकदेवजी महामुनी श्रवण सौभाग्य चक्रवर्ती राजा परीक्षितीला ही कथा ऐकवत आहेत. राजन, श्रीकृष्ण परमात्मा ज्या वेळेला गोकुळामध्ये अवतीर्ण होतात, सगळ्या दिशा, सृष्टी आणि सर्वांना आनंद झाला, कारण भगवंत आले. ज्या ठिकाणी परमात्म्याचा वास होतो त्या ठिकाणी सगळे प्रसन्न होतात आणि जिथे परमात्मा येतो ते स्थान पावन होतं.